आपला मेंदू हा एखाद्या संगणकाप्रमाणे कार्य करतो. एखाद्या विषयाचे ग्रहण करणे म्हणजे धी, त्याविषयीचे ज्ञान संरक्षित ठेवणे म्हणजे धृती आणि योग्य वेळी असलेल्या ज्ञानाचे स्मरण होणे म्हणजे स्मृती अशा तीन टप्प्यात मेंदूचे कार्य चालते. या तीनही टप्प्यांवर मेंदूचे काम व्यवस्थित होणे गरजेचे असते. अन्यथा स्मरणशक्तीशी निगडीत साध्या विसरभोळेपणापासून ते अल्झायमर्स डिसीजसारखे आजार होऊ शकतात. व्यायामामुळे मेंदूचा रक्तपुरवठा वाढतो आणि स्मरणशक्तीही वाढते. अनुलोम विलोम प्राणायाम, भ्रामरी, ओंकार जप यांमुळे एकाग्रता वाढते. चालणे, पळणे, सूर्यनमस्कार यासारख्या व्यायामामुळे मेंदूचा रक्तपुरवठा वाढतो. परिणामी स्मरणशक्तीही वाढते. सहा ते आठ तासांची झोप घेणे आवश्यक आहे. अ, क आणि ई जीवनसत्व असलेले पदार्थ खाणे, जसे की अंडी, गाजर, ब्रोकोली, मासे, हिरव्या पालेभाज्या. फळांचे सेवन करणे. बदाम, पिस्ता, मॅकॅडॅमिया यासारखे नट्स खाणे. काळी द्राक्ष, कांदा, सफरचंद, ग्रीन टी, ब्लॅक टी यांचे सेवन करणे. डोके व तळपायाला रोज तेलाने मालिश केल्यास गाढ झोप लागून मेंदूला आराम मिळतो. स्मरणशक्ती तल्लख होते. झोपताना टीव्ही बघू नये, त्याने गाढ झोप लागत नाही. कोडी सोडवणे, सुडोकू, शब्दकोडी सोडवणे असे उपाय स्मरणशक्ती वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतात. अभ्यास करताना नेहमी टेबल, खुर्ची किंवा सतरंजीवर बसून अभ्यास करावा. झोपून अभ्यास करू नये. स्मरणशक्तीसाठी आहार कसा असावा?
उत्तम स्मरणशक्तीसाठी पोषक आहार आवश्यक आहे. आयुर्वेदानुसार गाईचे तूप, हिरव्या पालेभाज्या, फळे यांचा रोजच्या आहारात समावेश असावा. आयुर्वेदानुसार गाईचे दूध, साळीच्या लाह्या, बदाम, अक्रोड तसेच कोहळा हे खाद्यपदार्थ मेध्य म्हणजेच बुद्धी वाढवणारे आहेत. शिळे पदार्थ, गवार, तोंडली, दही, म्हशीचे दूध हे पदार्थ बुद्धिमांद्यकर असल्याने ते खाण्याचे टाळावे. बेकरी उत्पादने, आंबवलेले पदार्थ, चायनीज, पचायला जड पदार्थ खाऊ नयेत. कांदा, लसूण, म्हशीचे दूध हे तम वाढवणारे असल्याने खाऊ नयेत. चहा, कॉफी अशा उत्तेजक पदार्थांचे अतिसेवन कालांतराने अपायकारक ठरते. बुद्धी वाढवण्यासाठी काही आयुर्वेदिक औषधी उपाय. एक. बदामाचे पाच तुकडे रात्री पाण्यात भिजत ठेवा. सकाळी त्याची साल काढून त्यांची पेस्ट बनवा. आता एक ग्लास गाईचे दूध आणि त्यात बदामाची पेस्ट विरघळून घ्या. त्यात दोन चमचे मध घालून घ्या. हे मिश्रण प्यायल्यानंतर दोन तास काहीही घेऊ नका. दोन. अक्रोड स्मरणशक्ती वाढवण्यासाठीही उपयुक्त आहे. त्याचा नियमित वापर फायदेशीर ठरतो. वीस ग्रॅम अक्रोड आणि दहा ग्रॅम मनुक्यासोबत घ्यावे. तीन. दहा ग्रॅम दालचिनी पावडर मधात मिसळून चाटावे. कमकुवत मनासाठी चांगले औषध. अद्रक, जिरे आणि साखरेची मिठाई बारीक करून स्मरणशक्ती कमकुवत असलेल्या स्थितीत फायदेशीर ठरते. ब्राह्मी ही मेंदूची शक्ती वाढवण्यासाठी प्रसिद्ध औषधी वनस्पती आहे. त्यांचा रस रोज एक चमचा प्यायल्याने फायदा होतो. त्याची सात पाने चावून खाल्ल्याने फायदा होतो. ब्राह्मीमध्ये अँटीऑक्सिडंट घटक असतात, ज्यामुळे मेंदूची शक्ती वाढू लागते.
आयुर्वेदात उत्तम बुद्धी व स्मरणशक्तीसाठी अनेक औषधींचे वर्णन केलेले आढळते. विशेषतः वचा, ब्राह्मी, शंखपुष्पी, ज्येष्ठमध ही औषधे तल्लख बुद्धीसाठी अत्यंत उपयोगी सिद्ध झाली आहेत. डॉक्टरांच्या सल्ल्याने या औषधांच्या वापराने स्मरणशक्ती वाढवता येऊ शकते.